सर्वांना नमस्कार. My English book grade 1 नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिलीतील आपण आज 2.5 fun with soundsमध्ये HLRSI ह्या लेटर्सचे साऊंड जाणून घेणार आहोत आणि त्या लेटर्सपासून तयार होणारे नवीन शब्द कोणते आहेत तेही पाहणार आहोत. चला तर मग बघा, इथे काय दिलंय? Look, listen and repeat. मुलांनी चित्र पाहायची आहेत आणि शिक्षकांनी सांगितलेले शब्द ऐकायचे आहेत आणि शिक्षकांमागे रिपीट करायचे आहेत. चला तर, पहिलं लेटर आहे एच. एचचा साऊंड आहे ह. मग एच फॉर हॅट. हॅट म्हणजे अशी टोपी. एच फॉर हट. हट म्हणजे झोपडी. एच फॉर हॅन. हॅन म्हणजे कोंबडी. एच फॉर हिल. हिल म्हणजे टेकडी. बघा, परत एकदा सांगते, एचचा साऊंड कसा होतो? ह. आता पुढे आपण पाहूयात, पुढचं लेटर आहे एल. एलचा साऊंड होतो ल आणि त्यामुळे एलपासून सुरू होणारे आपण वर्ड्स आता बघूयात. लॅम्प. लॅम्प म्हणजे हा असा विजेचा दिवा, टेबल लॅम्प वगैरे टेबलावर असतो ना हा लॅम्प. नंतर आहे एलपासून lion. L for lion. Lion म्हणजे सिंह. एल फॉर लॉक. लॉक म्हणजे कुलूप. आणि एल फॉर लेमन. लेमन म्हणजे लिंबू. आता पुढे आपण लेटर I विषयी पाहूयात. आयचा साऊंड होतो ई आणि आयपासून सुरू होणारे वर्ड्स आहेत इंजेक्शन. भीती वाटते ना आपल्याला इंजेक्शनची? आयपासून इंजेक्शन हा शब्द येतो. I for igloo. बर्फाळ प्रदेशात अशी घरं असतात, igloo. I for insect. Insect म्हणजे किडा, कीटक. I for ink pot. शाईची ही डबी इंक पॉट म्हणतात त्याला. पुढे आहे आर, लेटर आर. आरचा साऊंड होतो र आणि आरपासून सुरू होणारे वर्ड्स पाहूयात. आर फॉर रॅट. रॅट म्हणजे उंदीर. आर फॉर रुलर. रुलर म्हणजे पट्टी. आर फॉर रिंग. रिंग म्हणजे बोटात घालायची अंगठी. आणि आर फॉर रोज. रोज म्हणजे गुलाबाचं फूल. पुढे आहे लेटर एस. एसचा साऊंड होतो स आणि एसपासून वर्ड्स होतात. एस फॉर सोप. सोप म्हणजे साबण. एस फॉर सोफा. सोफा माहिती आहे ना तुम्हाला?
S for socks आणि एस फॉर सन. सन म्हणजे सूर्य. तर अशा प्रकारे आज आपण फन विथ साऊंड्समध्ये HLRSI यांपासून होणारे नवीन वर्ड्स, शब्द पाहिले, त्यांचे पिक्चर्सही पाहिले आणि त्यांचा प्रत्येक लेटरचा साऊंडही समजून घेतला. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.